नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी अधिवेशनमध्ये काय घडलं ते सविस्तर सांगणार आहे. विधानसभेच्या बाहेर पंधरा ते वीस आंदोलकांनी आंदोलनं केली आणि मी प दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की ह्या अधिवेशनाला वीस कोटी रुपये खर्च येणार, पण ते तीस कोटीच्या घरात जाणार हे नक्कीच, इतका खर्च होणार आहे. दोन दिवसामध्ये उत्तर कर्नाटकाबद्दल भरपूर चर्चा झाल्या आणि गेल्या अधिवेशनमध्ये सुद्धा उत्तर कर्नाटकाच्या विकासाबद्दल चर्चा झाली होती, पण ते पूर्णतः झालं नव्हतं. मग आता ह्या आश्वासनाचं आणि ह्या चर्चेचा अर्थ काय, हा एक विषय झाला. मित्रांनो, दुसरा विषय आहे बेळगाव जिल्ह्यातील चौतीस खात्यातील मुख्य अधिकारी प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या सेवेमध्ये रुजू आहेत. सेवा म्हणजे काय? सकाळी त्यांना नाश्ता काय द्यायचा, दुपारी जेवण काय द्यायचं, आंघोळीला साबण कोणता द्यायचा, टावेल कोणता द्यायचा आणि रात्री मात्र बाटलीची व्यवस्था कशी करायची, ह्या सगळ्यामध्ये लागलेत. आणि त्याच्याबरोबर विधानसौधमध्ये एक एस डी सी आणि एक एफ डी सी असे तीन अधिकारी ह्या प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या सेवेत लागले. हा झाला विषय दुसरा. तिसरा विषय तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या बाहेर शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झाले, अंगणवाडी टीचरांचे आंदोलन झाले, लिंगायतांचे आंदोलन झाले. आशा कार्यकर्त्यांनी किमान पंधरा हजार रुपये आम्हाला पगार द्यावा यासाठी निवेदनसुद्धा देऊन झालं. त्यानंतर कार्मिक कर्मचाऱ्यांचे आंदोलन झाले. हे सगळे आंदोलन आणि याच्यापेक्षा अनेक आंदोलनं, किमान पंधरा ते वीस आंदोलनं झाले, ते आता मी सविस्तर तुम्हाला सांगू शकत नाही कारण वेळेचा अभाव आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, काल बेळगाव येथे काँग्रेस मंत्रिमंडळाची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये पाच गॅरंटीपैकी एक गॅरंटी कमी करण्याचा आग्रह मंत्रिमंडळाने केला, कारण डेव्हलपमेंटसाठी आपल्याकडे फंड नाही. पण सीम सी एम महोदय ज्यावेळेला बाहेर आले, पत्रकारांना विचार पत्रकारांनी विचारलं तुम्ही गॅरंटीबद्दल चर्चा केला, त्याचं काय झालं? तर सी एम म्हणालेले आम्ही कोणत्याही गॅरंटी तुम्हाला कॅन्सल करणार नाही. पण मित्रांनो, मला माहीत आहे कोणती गॅरंटी का कॅन्सल होणार आहे, तर मी उद्या तुमच्यासमोर घेऊन येणार आहे कोणती गॅरंटी कॅन्सल होणार आहे आणि ह्यापासून कोण वंचित होणार आहे ते उद्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, kumuda टीव्हीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Kumuda T V, bureau news, Belgaum. नमस्कार.